जुना विडी घरकुल हैदराबाद रोड येथील घरकुल पोलीस चौकी ही गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. जुना विडी घरकुल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वसाहत असून तेथे आसपास घरकुल चौकी सोडून अन्य कोणतीही पोलीस चौकी नाही. तरी जुना विडी घरकुल येथील नागरिकांना आपली तक्रार नोंद करण्यासाठी किमान 4 ते 5 किलोमीटर लांब MIDC police station येथे जावे लागत आहे. त्यामुळे नागरिकांना जाणे येणे लांब होत असून नागरिकांना त्रास होत आहे. तसेच रात्री अपरात्री आणीबाणीच्या प्रसंगी एवढ्या तक्रार नोंद करण्यासाठी 4 ते 5 किलोमीटर लांब जाणे नागरिकांना अत्यंत कठीण होत आहे. कारण काही नागरिकांकडे जाणे येण्यासाठी वाहन नाही. तसेच जाणे येण्याचा मार्ग हा हायवे असल्याने अपघात होण्याची शक्यता असल्याने सदर ठिकाणी असलेले जुना विडी घरकुल येथील नागरिकांना या सर्व प्रकारचा खूप त्रास होत आहे. नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करीत नागरिकांना सोयीस्कर होईल या प्रकारे जुना विडी घरकुल संभाजीराव शिंदे प्रशालासमोर असलेली घरकुल पोलीस चौकी तात्काळ सुरू करावी, असे निवेदन परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने माननीय पोलीस आयुक्त यांना देण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख सर, रफिक बागवान, इक्बाल शेख, इलियास बिजापुरे, अकील अहमद अलीम, लैला जमादार व फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने शहर व जिल्हा कार्यकर्त्यांनी आज सोलापूरचे आयुक्त राजेंद्र मानेसाहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे की जुना विडी घरकुल या परिसरामध्ये चौकी बरेच दिवस झाले बंद आहे आणि इथं गुन्हेगारी क्षेत्र बी वाढत आहे आणि शासनाने याकडे लक्ष द्यावे आणि नागरिकांना बराच त्रास होत आहे की 4-5 किलोमीटर जावं लागतं आहे MIDC police स्टेशनला, काय तर कंप्लेंट वगैरे काय अपघात झाले किंवा भांडणं झाले, लांब पडत आहे. मग आमच्या परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने तर आज निवेदन देण्यात आलं, प्रशासनाने बी याच्यावर लक्ष द्यावे.